चौदा तळचा तळ कुठून आलं तर मूळ कल्पना मांडगाव परिषदेत निघाली होती की ज्या पाणवठ्यावर सर्व जण पाणी पितात त्याच पाणवठ्यावर तुम्ही जर आम्हाला माणसं म्हणत असलात तुम्ही जर आम्हाला आमचा धर्म आणि तुमचा धर्म एकच आहे म्हणत असलात हे राष्ट्र सर्वांचं आहे आणि स्वातंत्र्याचा जो लढा चाललाय तो तुमचा माझा सगळ्यांच्या स्वातंत्र्याचा तर पाणी पिऊ द्या पाणी पिऊ द्या पाणी पुढची कहाणी सांगायच्या आधी सांगतो ते भारतीय आणि मी तर सांगितलेलं की हिंदू या नात्याने शर, आणि जीवाची तगमग माझी थांबवत नाही आम्ही काय करत होतो आम्ही घोड्या गाढवा कुत्र्या माणसांना पाणी पिऊ देत होतो पण माणसांनी प्यायला तिथे वाटत होत गोमूत्राने ते, ते स्वच्छ करत होतो पाणी प्यायचा हक्क तर मुंबई प्रांताच्या विधिमंडळामध्ये आधी बहुजन समाजाचे ज्येष्ठ जाणकार नेते सी के भोले यांनी विधिमंडळात ठराव संमत करून घेतला होता की पाणी सर्वांना प्यायचा हक्क कायद्याने असला पाहिजे त्या ठरावाला अनुसरून फक्त महानगरपालिका अशी निघाली की जिनी नगरपालिकेचा म्हणून ठराव संमत केला की हे जे तळ ज्याचं नाव प्रसिद्ध होतं चौदा तळ ते आम्ही सर्वांसाठी खुलं करतो तो कायदा करणं वेगळं पण म्हणून महाड आणि परिसरातला जो दलित बांधव असतील त्यानं खरंच हे धाडस फेरिंग येणं की त्याच्यावर जाऊन पाणी पिऊ हे वेगळं मुंबई प्रांतिक विधिमंडळातला ठराव आणि महान नगरपालिकेने केलेला ठराव याच्या पार्श्वभूमीवर म्हणून ठरलं की मग प्रत्यक्ष त्या चौदार तळ्यावर जाऊन पाणी पिऊ अस्पृश्यता निवारण परिषद भरली होती महाडला ती आहे मार्च एकोणीसशे सत्तावीस अचानक त्या परिषदेमध्ये हा विचार पुढे आला की आपण मध्ये आहोत हे इथे तळे नगरपालिकेने ठराव केलेला के आहे आणि मूळ सरकारचं तर विधेयक आहेच आहे चला जाऊन पाणी म्हणून घोषणा देत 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 दे, ते सगळे मोर्चाने हजारो जण चौदा तळ गेले आणि पाणी प्याले येतात आणि परत आले ती बातमी गावघर पसरली मग गावातले जे स्पृश्य तथाकथित उच्चवर्णीय गुंड हातात काठ्या घेऊन आले सत्याग्रहाचे अर्ध पाऊल पुढे पडला असं समजून बाबासाहेब सुद्धा रेस्ट हाऊसवर होते बाकीचे सगळे जण पांगलेले होते परिषदेवर आलेले थीक थीक जे जनसामान्य असतील ते आपापल्या वगैरे कुठे कुठे होते काही अंदाज नसताना त्याच्यावर तुटून पडले गुंड येऊन आता लाट्याकाठ्या आणि त्यांनी लहान मुलं पाहिली नाहीत स्त्रिया पाहिले नाहीत वृद्ध माणसं पाहिली नाहीत त्यांना लाठ्याकाठ्याने तुडव तुडव तुडो ती मारामारी चालू असताना बाबासाहेबांच्या कानावर रेस्ट हाऊसवर निरोप गेला ते घाबऱ्या घाबऱ्या तिथे परत आले यावेळेपर्यंत मग दलित समाजातले सुद्धा जे आक्रमक आणि गुंड म्हणजे गुंड म्हणजे हात उलटा उचलायला तयार असलेले हे पण चिडले संतापले होते ते आता हात उचलायला तयार होते त्यांना बाबासाहेबांनी थांबवलं म्हणाले कायदा त्यांनी हातात घेतलाय म्हणून आपण नाही हातात घ्यायचं त्यांना थांबवलं मग प्रशासनाची मध्यस्थी झाली की दंगल थांबली माणसांच्यावर रुग्णालयांच्या मध्ये औषधोपचार झाले पण दंगल ज्यांनी केली त्यांच्यावर खटले सुद्धा झाले आणि तीन चार महिन्यांच्या अंतरामध्ये या सर्व जणांना चार महिन्याच्या कारावासाची शिक्षा झाली पण हा झटका होता की तुम्ही पाप काय करताय जाऊन पाणी पित लानी तुम्ही म्हणून निर्णय घेण्यात आला की आता चौदार तळ्याचा सत्याग्रहच योजना करून सत्याग्रह करू की जाऊन त्या चौदार तळ्यावरच पाणी त्यामध्ये रायगड जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ते अनेक जण होते त्याच्यातले एक अतिशय विख्यात नाव म्हणजे सुरबा नाना टिपणीस आणि बाकी अनेक नाव आहेत मी ह्या अनेकांचं मला असं वाटतं हो की यांची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे कारण सुदैवानी या प्रत्येक सत्याग्रहामध्ये सर्व जाती धर्म पक्षांची माणसं सामील यांनी वाचवलं आपल्या देशात